हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dirt. Dirtचा मराठीत अर्थ घाण, विष्ठा किंवा आचार उच्चार कृतीतील गलिच्छपणा होत आहे. Dirtला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His clothes were covered in dirt. दुसरा वाक्य आहे, Bulldozers piled up huge mounds of dirt. तिसरा वाक्य आहे, Rain turned the dry dirt into mud in the backyard. चौथा वाक्य आहे, The construction workers cleared the site of debris and dirt. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.